आजचा रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया आजची रेसिपी. आपण आंबा डाळ करणार आहोत, तर त्यासाठी मी या दोन कैरी घेतलेल्या आहेत आणि ही चणा डाळ आहे अर्धा कप. तर अर्धा कप चणा डाळ मी एक दोन दोन अडीच तास भिजत घालणार आहे. स्वच्छ पाण्याने धुवून ती भिजत घालायची आहे. मी धुवून पाणी ओतून काढलेलं आहे. आता आपण ही भिजत घालूया दोन तास. दोन तास भिजत घालायची. ही डाळ आपण दोन तास भिजवलेली आहे आणि मी ड्रेन करून घेतलेली आहे, पाणी निथळून घेतलेलं आहे. आता आपण या कैरीची साल काढून घेऊयात. ही कैरीची साल काढून घेतलेली आहे आपण. आता ही क ही जी साल आहे ती मी कुंड्यांमध्ये घालणार आहे. मी सगळ्या केळीची साल असो, आंब्याची असो, सर्व कुंड्यांमध्ये घालते. आणि भाजीची देठं, कोथिंबिरीची सगळे बारीक बारीक चिरते आणि कुंड्यांना टाकून देते, तर फुलं छान येतात त्यामुळं. त्याला आपण आता ही कैरी आहे ही खिसून घेऊया. आपण आता ही कैरी आहे ही खिसून घेऊया. हे पहा, ह्या मोठ्या साईडने मी खिसून घेणार आहे. हे पहा अशी आपण हा दोन कैरी खिसून घेतलेल्या आहेत. हे पहा, आपल्याला आता ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटलं तर डाळीत देखील हा किस घालू शकता, नाही तर डाळ बारीक केल्यानंतर असाच घालू खाऊ म्हणजे त्यामध्ये घालू शकतो. तर आपण काय करणार आहोत, आपण दोन्ही करूयात. अर्धी डाळीबरोबर बारीक करूया कैरी, अर्धी आपण अशीच मिक्स करूयात. आता आपण ही डाळ घेऊया मिक्सरमध्ये. आपण डाळ मिक्सरमध्ये घेऊया.
पूर्ण पाणी काढलेलं आहे मी. आता या डाळीमध्ये आपल्याला थोड्याशा मिरच्या देखील घालायच्या आहेत. तर मी ह्या पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या आहेत. तर सहा सात मिरच्या आहेत. मिरच्या आपण पीसेस करून घालूया आणि थोडीशी आपण कोथिंबीर देखील घालणार आहोत.
चालतंय आता. अरे आज काय ड्राय डे आहे का काय समजणार झालंय ते.
कसा ही थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आपण आता ही डाळ बारीक करून घेऊयात. मी डाळ थोडीशी फिरवून घेतलेली आहे. आपण यामध्ये आता किस घालणार आहोत कैरीचा. अर्धा किस घालूया आपण आणि अर्धा तसाच मिक्स करूया. हे पहा, मी अर्धा घातलेला आहे यामध्ये. आता पूर्ण आता बारीक करून घेऊया डाळ. थोडीशी रबरबीतच ठेवायची, एकदम बारीक नाही करायची पेस्ट. आपण ही डाळ आता बारीक करून घेतलेली आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडी पण ठेवायची नाही. तर ही हे पहा डाळ अजून दिसते आपली. तर काढून घेऊया आपण एका बाउलमध्ये. आपण ही डाळ काढून घेतली एका बाउलमध्ये. आता आपण अर्धा किस घातला होता मिक्सरमध्ये, अर्धा हा आपण आता आत्ता घालत आहोत आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. कसं आहे, बाजारामध्ये कैऱ्या चैत्रामध्ये यायला लागल्या की आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवत असतो. खरं तर ही चैत्र महिन्यामध्ये हळदी कुंकवाला, चैत्रा गौरीला ही आंबेडाळ केली जाते. तर तसं तर कैरी डायबिटीसच्या लोकांना खाल्लेली खूप चांगली असते. आणि आपण ह्या नेहमीच कैऱ्या यायला लागल्या की आपण वेगवेगळ्या रेसिपीज करत असतो. पण आता हलवून घेऊया चांगलं. ही अशी किसलेली कैरी मध्ये मध्ये छान लागते टेक्स्चर. तर आपण यामध्ये हे खोबरं घालणार आहोत. ओलं खोबरं घायच घालायचं आहे. माझ्याकडे ओलं हे थोडंसं सुकलं आहे आणि थोडं ओलं आहे, असं हे मीडियम आहे. तुम्ही स्किप करू नका, ओलं खोबरं असेल तर नक्कीच घाला. मी ही कोथिंबीर आपण घालणार आहोत. मीठ कमी असेल तर तुम्ही मीठ घाला. मी देखील बघितलेलं आहे, मीठ बरोबर आहे. आपण आता हलवूया.
आपण आता तडका देणार आहोत, तर त्यासाठी ही मिरची पण घालणार आहोत. तर मी ही मिरचीमधून कट करते. आपण आता डाळीला तडका देणार आहोत. मी छोट्या कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतरच जिरे वगैरे टाकायचे. आणि आपण मिरचीही टाकणार आहोत, लाल मिरची, आणि थोडासा कढीपत्ता देखील घालणार आहोत. मी यामध्ये हळद घालणार नाही, कारण मला ओरिजिनल डाळीचा कलर ठेवायचा आहे. तुम्हाला जर हळद घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. तर मी कढीपत्ता देखील थोडा घातलेला आहे. आणि आता हे तडका आपण आपल्या डाळीवर ओतायचा आहे. वाव, मस्त. ही अशी faint yellow colour, original colour छान दिसतो. तुम्ही हळद देखील घालू शकता. तर आपली ही आंबा डाळ आता खायला तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा. आपण ही थोडीशी कोथिंबीर घालतो आहोत.